महाविकास आघाडीचा जनशक्तीची लढाई ही जनशक्तीने जिंकलेली आहे. एकजुटीची ही लढाई होती आणि म्हणून महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आपल्याला या ठिकाणी विजयी होताना दिसती आहे. मागच्या वेळेला जो उमेदवार होता तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांवर खासदार झालेला होता, पण त्यांनी गद्दारी केली आणि गद्दारांना त्यांचा धडा मिळालेला आहे. अमरावती हा जो जिल्हा आहे हा सांस्कृतिक जिल्हा आहे. इथे नीतिमत्ता आणि या सगळ्या गोष्टींचं पालन आम्ही करत असतो. रोज खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, रोज नाटकं करायची, रोज नाचगाणे करायचे हे कोणालाच आवडत नाही. आणि त्यांच्याकडे एवढी बलाढ्य धनशक्ती असतानाही आज जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे. ही जनशक्तीचीच ल जीत आहे आणि त्यांना खरोखर मनापासून आभार मानते. माझा पक्ष आणि मी म्हणजे एक विचारधारा आणि त्या विचारधारेवर आम्ही चालतो. मागच्या वेळेला वहिनींनी पण नंदेला खूप साथ दिलेली होती, आज भावाला दिली. ज्या विचारांचे आम्ही आहोत त्या विचारांमध्ये या ठिकाणी आहोत आणि संविधानाच्या संरक्षणासाठी आम्ही संविधानाचे रक्षक आहोत आणि आम्ही शिपाई आहोत आणि आम्ही आता फील्डमध्ये आहोत.
ही अमरावतीच्या दृष्टीनं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती आणि महाविकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि आमचं जे नियोजन आहे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या ताई यशोमतीताई ठाकूर यांनी केलेलं, ह्यामुळे हा विजय सुकर झाला आणि आमचा विजय निश्चित होणार हे वारंवार आपल्या चॅनललासुद्धा मी सांगितलं होतं आणि आज आपल्याला माझा आज आमचा विजय पाहायला मिळेल. ही त्यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेची होतीच, पण आमच्याही दृष्टीनं प्रति प्रतिष्ठेची होती, कारण आज देशाचं संविधान वाचलं पाहिजे या दृष्टीनं इथली जनता जनतेनं आम्हाला साथ दिली. आपण पाहत असाल रा राहुलजी गांधी साहेब गांधीजी आले, नंतर शरद पवार साहेब आले, उद्धवजी ठाकरे साहेब आले, हे सर्व मंडळी आली, नेते मंडळी आली ती यासाठी की ही जागा आपण कोणत्याही परिस्थितीत जिंकलो पाहिजे आणि आपण आज ती जागा जिंकलो, त्याचा निश्चितच आनंद आहे. लोकशाहीत ह्या काही ज्या काही संघटनात्मक घटनात्मक संस्था असतात, मग ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, पण या सर्व संवैधानिक घटकांचा संस्थांचा मी सदस्य झालो याचा मला अतिशय आनंद. मगाशी मी जो उल्लेख केला की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती, तर जनशक्तीचा विजय झाला आणि जनशक्ती पाठीशी होती म्हणूनच सुदाम काकाची वारंवार आठवण झाली. नाही, संविधानाचं दादासाहेबांचंही ते खूप मोठं एक स्वप्न होतं की भारतीय राज्यघटना वाचली पाहिजे. भारतीय राज्यघटनेचे खा खूप गाढे अभ्यासक होते, त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण आयुष्य हे संविधानाच्या संरक्षणार्थ घातलं घालवलं. मी पण त्यांच्या पिढीतच तयार झालो, म्हणून संविधान वाचवणं ही आमची प्राथमिकता राहील, ती निश्चित आम्ही पार पाडू.